नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे दोनशे छत्तीस बिंधास ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदात राहा. तर मित्रांनो, आता चौकडे तुम्ही पाहू शकता मागच्या साईडला इकडे तिकडे उन्हाळ्याचे दिवस आहेत, असं कडक ऊन पडलं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय असतं काय नाही, काय कामं असतं आपल्याला हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कुठे दौरा असतो, कुठं फिरायचं असतं, कुठं जायचं असतं हे तुम्हाला सर्वांनाच ज्ञात आहे. तर मित्रांनो, उन्हाळा म्हटलं की लग्न सुरू होतात, जागरण सुरू होतात, गोंधळ चालू होतो आणि अखंड हरिनाम सप्ताह बऱ्याच खेडेगावामध्ये गावोगावी अखंड हरिनाम सप्ताह सुरू होतात, लग्न जोरात चालू असतात आणि सध्याही लग्न चालू आहेत, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहेत. तर मित्रांनो, मी असंच एका लग्नाला काल परवा दिवशी गेलतो, तर मला सहज एक गोष्ट निदर्शनात आली माझ्या, तर मी तुम्हाला आज ती शेअर करणार आहे. कारण ती गोष्ट मित्रांनो अशी महत्त्वाची गोष्ट आहे की खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ती गोष्ट जर काहींच्या जीवनात नसली तर माणसाला जगता येत नाही, इतकी महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. कुठंही सप्ताह असो, सप्ताहाचा काला असो, काल्याची पंगत असो, लग्न असो, लग्न कार्य असो की लग्न झाल्यानंतर जेवण असतं, काला झाल्यानंतर जेवण असतं. तर मी असं एका लग्नाला गेलो असताना लग्न उरकलं आणि झटपट, तुम्हाला तर माहिती आहे गावाकडं लग्न कसं असतं, अशा जमिनीमध्ये वावरामध्ये खूप मोठा मंडप दिलेला असतो. तर त्या मंडपामध्ये गावाकडं लग्नाचा विषय हा एकदम वेगळाच असतो आणि आनंददायी असतो. पण चांगले लग्न असतात गावाकडले, खेडेगावामधले, ग्रामीण भागामधले. पण तरी पण काही लोकांकडून खूप मोठी चूक होती, तर ती चूक मी माझ्या निदर्शनास आली, ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ती चूक अशी आहे की मी त्या लग्नाला गेल्याच्या नंतर लग्न उरकलं, अक्षदा पाळल्या, वाजंत्री झाली आणि पटापट असे लोक पंक्तीला बसले, जेवायला बसले. जेवायला हे बेत एकदम मस्त होता, एकदम भारी बुंदी, बटाट्याची भाजी, पुरी, भात, मसाले भात, शेव चिवडा, एकदम भारी जेवण होतं. तर भरपूर मंडळींनी पंक्ती बसल्या, खूप जेवले आणि माझ्या शेजारी एकदम बसला होता, तर मी त्याला काही बोललो नाही, पण तो शेजारी बसलेला असताना त्याचं जेवण फुल झालं. पण वाढणार आले की तो घेतच राहायचा, वाढणार आले की तो घेतच राहायचा, पुरी घे, बुंदी घे, भाजी घे. शेवटी माणूस खाऊन खाऊन किती खाणार आहे, थोडंसं खाणार आहे, काही जास्त खात असते, पण त्याने थोडं खाल्लं आणि निम्मा स्वयंपाक त्याच्या पत्तरवाळीवर पडला. पत्र आमच्याकडे त्याला प्र पत्रवाळी म्हणतात ताटाला, तुमच्याकडे काही वेगळं म्हणत असतील. निम्मा अन्न त्या पत्रवाळीवरच होतं आणि तो तसा न जेवता ते तसंच ठेवून दिलं आणि उठून गेला. तर मला त्या अन्नाची इतकी तळतळ वाटली, कारण मी सुद्धा काही दिवस बिगर अन्न पाण्याचे काढलेले असल्यामुळं मला त्या अन्नाचे खूप वाईट वाटलं. तेव्हा माझ्या मनात एक विचार आला की आपण याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवला पाहिजे, एक ब्लॉग नक्की बनवला पाहिजे. कारण ते अन्न असं एका जणांनी नाही, भरपूर जणांनी असं उष्ट ठेवलं आणि उठून गेले, तर ते अन्न किती वायाला गेलं असेल. आज काही काही जणांची अशी परिस्थिती आहे का ते अन्नाशी विना ते मरतेत लोक, त्यांना अन्न भेटत नाही. तर माझ्या सर्वांना अशी विनंती आहे, आता कार्यक्रम चालू आहे, सप्ताह चालू आहे, लग्न कार्य भरपूर चालू आहे, तर आपण कृपया करून असं करू नका. आपल्याला जेवढं अन्न लागतं, जेवढं खायचं, जेवढी पोटामध्ये भूक आहे तेवढंच अन्न घ्या आणि खा, आणि असं काही वायाला घालू नका. कारण अन्न भेटायला आजकाल खूप मुश्किल आहे. ज्याला अन्न भेटत नाही त्याला त्या अन्नाची किंमत आहे. त्यामुळं मला असं वाटलं की आपण एक याच्यावरती एक ब्लॉग बनवावा. मला खूप तळतळ वाटली, कारण मी सुद्धा चार पाच वर्ष भिक्षा मागून खाल्लेली आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर काहीला नसन माहीत, तर ज्यांना ज्यांना माहिती नाही की मी किती पाच वर्ष भिक्षा मागून का खाल्ली, तर त्यांनी कमेंट अवश्य करा, मी त्यांना सांगायचा प्रयत्न नक्की करीन. तर मित्रांनो, असं माझा सांगायचा प्रामाणिकपणे उद्देश होता की प्रत्येकजण कुठेही गेलं, कोणत्या कार्यक्रमाला जर गेलं तर असं लग्न कार्यामध्ये, सप्ताहामध्ये कोणचे सार्वजनिक पंगत असेल, काही असेल, कार्यक्रम असेल, तर त्याच्यामध्ये अन्न असं पत्रवाळीवरती ठेवी जाऊ नका, उष्ट ठेवी जाऊ नका आणि अन्नाचा कण वायाला जाऊ देऊ नका, असं मला सांगायचं होतं. तर मित्रांनो, भरपूर जणाला या अन्नाविषयी काही जणांना भरपूर कळालेलं आहे की अन्नाची किंमत काय असते. तर आत्ता मागं मागं कोरोनाचा काळ येऊन गेला, त्या काळामध्ये प्रत्येकाला जवळजवळ प्रत्येकाला अन्नाचं महत्त्व कळलेलं आहे. पण काही ज्यांना ज्यांना कळलं नाही अन्नाचं महत्त्व त्याला काय वाटत नाही, कारण काही लोक पैशावाले आहेत, त्या पैशावाल्याला सुद्धा अन्नाची किंमत कळालेली आहे त्या कोरोनामध्ये. कारण भरपूर जणांकडे कोटीना पैसा होता, पण कोटी पैसा असूनसुद्धा तो अन्न विकत घेऊ शकत नव्हता, कारण पैशाला किंमत नाही, किंमत अन्नाला आहे, किंमत अन्नधान्याला आहे. त्यामुळं प्रत्येक कण माणसाने आ-, वायाला जाऊन देऊ नका, कारण याच्यावरती खूप विचार करा तुम्ही सर्व मंडळी. मला खूप ते अन्न वायाला गेल्यामुळे मला खूप तळतळ वाटली आणि मी त्या अन्नाकडे बऱ्याच वेळेस बघत होतो, त्या उष्टा टाकलं होतं त्या मंडळीने, तर मला खूप तळतळ वाटली. त्यामुळे मी लगेच तिथंच निश्चय केला की यावरती एक ब्लॉग नक्की बनवायचा, कारण ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाईल त्यांना कमीत कमी शंभर लोकांपर्यंत समजा व्हिडिओ जर ब्लॉग गेला, व्हिडिओ गेला, तर त्याच्यातून दहा जणांनी जर याचं, अ, पालन केलं तर माझं व्हिडिओचं सार्थक झालं. काढण्यामागचा दृष्टिकोन माझा चांगला होता आणि दहा जणांनी जरी शंभरमधल्या दहा जणांनी जरी अन्न उष्ट जर नाही टाकलं तर माझ्या व्हिडिओचा सार झाला असं मी समजेन. आणि मित्रांनो, परत एकदा मी सांगतो, लग्न कार्यामध्ये, सप्ताहामध्ये कुठे जर गेला तर याचा विचार नक्की करा. आपल्या ताटावरती उष्ट राहणार नाही, काही शिल्लक राहणार नाही याची काळजी आवश्यक आहे. कारण प्रत्येकाने हे लक्षात आणलं पाहिजे की अन्नाला खूप किंमत आहे, हे प्रत्येकालाच माहिती आहे. आणि याची किंमत सगळ्यात जास्त म्हणजे शेतकऱ्याला आहे. शेतकऱ्याला जास्त किंमत आहे, कारण ते अन्न उगवायसाठी आणि तयार करायसाठी काय कष्ट लागते हे फक्त शेतकऱ्याला माहिती आहे. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं, शेतकरी स्वतः असल्यामुळं मला त्याची जाण आहे. त्यामुळं अन्न जपून वापरा आणि वायाला घालू नका, कारण आज कित्येक जण, कित्येक माणसं अन्नविना उपाशी मरतायत, त्यांना अन्न भेटत नाही. आणि आपल्याला देवानी अन्न भरपूर दिलं आहे तर आपण त्याचा योग्य वापर करावा असं मला वाटतं. आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं प्रत्येकाने याच्यावर विचार करा आणि इथून पुढं अन्न उष्ट टाकायचा प्रयत्न करू नका. कुठंही कार्यक्रमात जर गेलं तर ते लक्षात ठेवायचं, आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं. कुठं सप्ताहामध्ये गेलं तर आपल्याला जेवढं लागत तेवढंच घ्यायचं, कारण तो एक देवाचा प्रसाद असतो. त्यामुळं आणि लग्नाला गेल्यावरही अन्न उष्ट टाकीत जाऊ नका, कारण त्या मुलीच्या बापानी किती कष्ट करून ते लग्न सोहळा पार पाडलेला असतो हे तर सर्वांनाच माहिती आहे. प्रत्येक मुलीच्या वडिलाला माहिती असतं की मुलीच्या वडिलाच माहिती असतं की किती कष्ट करावं लागते, मुलीचं लग्न करायचं म्हणलं किती खर्च येतो हे मुलीच्या बापालाच माहिती असतं. त्यामुळं सर्वांचा विचार करून प्रत्येकाने हा विषय नक्की लक्षात घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका मित्रांनो. कारण जे माझ्या मनामध्ये येतं, जे मला वाटतं सांगावं, तर मी प्रत्येकाला सांगत असतो. कारण काही लोकाला नाही पटत, काहीला नावं ठेवणारे पण असते, तर पण ज्यांना ज्यांना पटतंय त्यांनी तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कारण तुमच्या एक कमेंट आणि एका लाईकमुळं मला उत्साह मिळतो व्हिडिओ काढायला, ब्लॉग काढायला. कारण तुम्ही जर कमेंट केली तर मला खूप भारी वाटतं आणि व्हिडिओ काढावं वाटतो. त्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ जर परत एकदा सांगतो, व्हिडिओ जर आवडला असेल तर राजेंद्र सुरोसे बिंदास ब्लॉग दोनशे छत्तीस या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, पुढचा ब्लॉग येईपर्यंत नमस्कार.